मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी आज येवल्यातील डोंगरगाव येथील साठवण तलावात प्रवाहित झाले आहे. येवलेवासियांना दिलेल्या शब्दाची स्वप्नपूर्ती झाल्याचा मनस्वी आनंद असून यापुढील काळातही पाण्यापासून कोणीही वंचित राहणार नाही. तसेच मांजरपाडा प्रकल्प केवळ पूर पाण्यावर थांबणार नाही, तर पार गोदावरी उपसा जोड योजना क्रमांक तीन व चारच्या माध्यमातून पार खोऱ्यातील पश्चिमेकडे वाहून जाणारे पाचशे मीटरपर्यंतच्या लेवलचे पाच टी एम सी पाणी लिफ्ट करून आपण मांजरपाडामध्ये आणणार आहोत. हे पाणी पुणेगाव दरसवाडी मार्गे येवल्याला आणणार असून येवल्याची तहान भागून आपण वैजापूर संभाजीनगरला सुद्धा पाणी देणार आहोत, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक मंत्री छगन भुजबळ यांनी केले.
कारण वर्षानुवर्षाचं जे आहे दुःख जे आहे ते आता पुसलं जाईल आणि पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत जे आहे या पाण्याचा उपयोग या सगळ्या विभागातील शेतकरी बांधवांना होणार आहे, त्यांच्या मुलाबाळांना होणार आहे.
ते Star two बाजूला घ्या.
दिवाळी दसरा तर दोन चार पाच दिवसाचा असतो वर्षातून, तर वर्षभर आमचे शेतकरी आणि आमच्या भगिनी ज्या आहेत कष्ट करते काय आणि जीवनामध्ये आनंद त्यांच्या फुलणार आहे. दिवाळी दसऱ्यापेक्षाही हा मोठा सण आहे आमच्यासाठी.
साहेब, शेतकऱ्यांच्या काय भाव?
सगळे अतिशात आहे, नाचता आहे, लहान मोठे नाचता आहेत, डोळ्यामध्ये अश्रू आहेत त्यांच्या. आणखीनही त्यांच्यासाठी काम निश्चितपणे याच्या पुढे आम्ही करणार आहोत काय. आणि हा विकासाचा रथ जो आहे हा कदापि थांबणार नाही.
साहेब, आता शेवट.
मला असं वाटतं की त्यांच्यावर आपण टीका करूया नको, कारण हे कामच एवढं जटिल होतं की त्यांना अशी खात्री होती की होणारच नाही. पण मी मगाशीच सांगितलं, प्रयत्न आहे रगडिता, प्रयत्न तुम्ही पराका पराकाष्ठा करा, तुम्हाला विजय मिळाल्याशिवाय राहणार. आणि अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या ज्या योजना आखून, कृत्या ऐकून हे आम्ही यशस्वी केलेलं आहे. तर वेगवेगळे बंधारे बांधतात, आपण डॅम बांधतो, त्याच्यापेक्षा फार अवघड काम होतं आहे. आणि तेवढं सगळं करून पाणी वळवायचं, ते डोंगरातून अकरा बारा किलोमीटर घेऊन यायचं टनेल करून, आणि परत एकशे साठ किलोमीटरचा प्रवास त्या कालव्यातून करायचा आणि पोचायचं. हे काम कठीणच होतं आणि त्यामुळे त्यांचं जो काही म्हणणं होतं ते काही चुकीचं होतं असं मला वाटत नाही. ते पूर्ण झालं.